आपण आयुष्यात खूप वेळा अस्वस्थ होतो. कधी एखाद्या शब्दामुळे, कधी एखाद्या मतामुळे, तर कधी लोक काय म्हणतील या एका वाक्यामुळे. आपण प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येक मताला मनावर घेतो आणि हळूहळू स्वतःलाच विसरतो. खरं सांगायचं झालं तर आपल्या आयुष्यातील बहुतांश समस्या पैशांमुळे नाहीत, परिस्थितींमुळे नाहीत, तर लोकांना दिलेल्या जास्त महत्त्वामुळे आहेत. आपण जेव्हा चुकीच्या लोकांना आपल्या मनावर अधिकार देतो, तेव्हा शांतता हरवते, आत्मविश्वास कमी होतो आणि आयुष्य गुंतागुंतीचं वाटू लागतं. पण ज्या दिवशी आपल्याला हे समजतं की कोणाला किती महत्त्व द्यायचं, त्या दिवशी आयुष्य बदलायला सुरुवात होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच समजून घेणार आहोत की लोकांना किती आणि कोणाला महत्त्व द्यायचं, जेणेकरून आयुष्यातील सत्तर टक्के समस्या तिथेच संपतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कदाचित यामध्ये तुमच्या आयुष्याचं एक मोठं उत्तर दडलेलं असेल. नंबर एक, आपली सर्वात मोठी चूक. आपण सगळेच एक मोठी चूक नकळत करत असतो आणि ती चूक म्हणजे सगळ्यांनाच सारखं महत्त्व देणं. लहानपणापासून आपल्या मनात एक वाक्य पेरलं जातं, लोक काय म्हणतील. हळूहळू हेच वाक्य आपल्या निर्णयांवर राज्य करू लागतं. आपण काय शिकायचं, कोणता निर्णय घ्यायचा, कधी बोलायचं, कधी गप्प बसायचं, हे सगळं आपण स्वतः ठरवत नाही, तर लोकांच्या प्रतिक्रियांवर ठरवतो. याच ठिकाणी आपली चूक सुरू होते, कारण जे लोक आज तुमच्यावर टीका करतात तेच लोक उद्या तुमच्या यशावर शाबासकीही देणार नाहीत. आपण प्रत्येकाचं मत मनावर घेतो, पण प्रत्येकाला आपल्या आयुष्यात तेवढं स्थान द्यायची गरज नसते. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या नादात आपण स्वतःलाच दुखावतो आणि हळूहळू आपला आत्मविश्वास कमी होत जातो. खरं तर समस्या लोकांमध्ये नसते, समस्या असते आपण लोकांना दिलेल्या अतिमहत्वात. नंबर दोन, लोकांना महत्त्व जास्त दिलं की काय होतं? जेव्हा आपण लोकांना आवश्यकतेपेक्षा जास्त महत्त्व देतो तेव्हा त्याचे परिणाम लगेच दिसत नाहीत, पण हळूहळू ते आपल्या आयुष्यावर खोल परिणाम करतात. सगळ्यात आधी आपला आत्मविश्वास कमी होतो, कारण प्रत्येक निर्णय घेताना आपण स्वतःवर नाही तर लोकांच्या मतांवर विश्वास ठेवतो. नंतर सुरू होतं ओव्हर थिंकिंग.
कोणी काय म्हटलं, का असं बोललं, आपल्याबद्दल काय विचार करत असतील, हे विचार मनातून जातच नाहीत. याचा थेट परिणाम आपल्या मानसिक शांततेवर होतो. मन कायम अस्वस्थ राहतं, झोपही नीट लागत नाही आणि छोट्या छोट्या गोष्टींचाही ताण येतो. लोकांना जास्त महत्त्व दिलं की आपण स्वतःच्या भावना दाबायला शिकतो. नको बोलायला, लोकांना वाईट वाटेल. नको निर्णय घ्यायला, लोक काय म्हणतील. असं करत करत आपण स्वतःच्याच आयुष्याचा प्रवासी बनतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे लोक आपली कदर करत नाहीत तेच लोक आपल्या भावनांवर अधिकार गाजवू लागतात. खरं सांगायचं तर लोकांना जास्त महत्त्व देणं म्हणजे आपल्या हातातलं नियंत्रण हळूहळू इतरांच्या हातात देणं. नंबर तीन, सर्व लोक सारखे नसतात. आपण आयुष्यात एक मोठी गोष्ट विसरतो, ती म्हणजे सर्व लोक एकसारखी नसतात आणि सर्वांनाच सारखं महत्त्व देण्याची गरज नसते. काही लोक असे असतात जे तुमच्या यशात आनंद मानतात आणि अपयशात तुमच्या पाठीशी उभे राहतात. हे लोक तुमच्या आयुष्यात खरंच मोलाचे असतात. पण काही लोक फक्त गरज असेल तेव्हाच आठवतात. गरज संपली की तेही नातं हळूहळू फिकं होतं. अशा लोकांना मर्यादित महत्त्व देणंच शहाणपणाचं असतं. आणि काही लोक असेही असतात जे फक्त तुमच्या चुका शोधतात, तुम्हाला कमी लेखतात आणि तुमच्या आत्मविश्वासावर घाव घालतात. हे लोक तुमचं भलं पाहत नसतात, तर फक्त बोलण्यासाठी बोलत असतात. समस्या लोकांमध्ये नसते, समस्या असते आपण प्रत्येकालाच आपल्या मनात जागा देतो. यामध्ये लक्षात ठेवा, ज्यांना तुमच्या आयुष्यात स्थान नाही त्यांना तुमच्या मनातही स्थान देऊ नका. नंबर चार, योग्य प्रमाणात महत्त्व कसं द्यायचं? सर्वांना दूर करणं हा उपाय नाही आणि सर्वांनाच जास्त महत्त्व देणंही योग्य नाही. खरी गरज असते योग्य प्रमाणात महत्त्व देण्याची. यासाठी सगळ्यात आधी स्वतःला महत्त्व द्यायला शिका, कारण जो स्वतःची किंमत ओळखतो तोच इतरांना योग्य जागा देऊ शकतो. कोणी काही बोललं म्हणून प्रत्येक शब्द मनावर घेऊ नका, कारण प्रत्येक मत तुमचं आयुष्य ठरवण्यासाठी नसतं. योग्य प्रमाण ओळखण्यासाठी स्वतःला हे प्रश्न विचारा. हा माणूस माझ्या आयुष्यात खरंच योगदान देतो का? याच्या शब्दांनी मला शक्ती मिळते की त्रास? हा माणूस नसला तर माझं आयुष्य थांबेल का?
जर उत्तर नाही असेल तर त्या व्यक्तीचं मत मनात साठवून ठेवण्याची गरज नाही. महत्त्व द्यायचं ते ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला, ज्यांनी तुम्हाला समजून घेतलं आणि जे तुमच्या प्रवासात सोबत उभे राहिले. उरलेल्या लोकांना आदर द्या, पण अधिकार देऊ नका. नंबर पाच, स्वतःला महत्त्व देण्याची सवय. जेव्हा आपण लोकांना योग्य प्रमाणात महत्त्व द्यायला शिकतो, तेव्हा आपोआप एक गोष्ट घडते. आपण स्वतःला महत्त्व द्यायला सुरुवात करतो. स्वतःला महत्त्व देणं म्हणजे स्वार्थी होणं नाही, तर स्वतःचा आदर करणं आहे. आपल्या भावना, आपले विचार, आपले निर्णय हे सगळं महत्त्वाचं आहे हे स्वतःला मान्य करणं हीच पहिली पायरी आहे. जेव्हा तुम्ही स्वतःसाठी नाही म्हणायला शिकता, तेव्हा तुम्ही स्वतःचं मानसिक आरोग्य जपता. तुम्ही सीमारेषा आखता. जिथे तुमचा सन्मान संपतो, तिथे दुसऱ्यांचा अधिकारही संपतो. स्वतःला महत्त्व देणारी व्यक्ती लोकांपासून दूर जात नाही, पण चुकीच्या गोष्टींपासून नक्कीच दूर जाते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व देता, तेव्हा लोकही तुम्हाला तसंच वागवायला शिकतात. लक्षात ठेवा, तुमची किंमत लोक ठरवत नाहीत, तुम्ही स्वतः ठरवता. मित्रांनो, आज आपण एक साधी पण आयुष्य बदलणारी गोष्ट समजून घेतली, ती म्हणजे लोकांना किती महत्त्व द्यायचं हे कळणं. आपल्या आयुष्यातील बहुतांश समस्या परिस्थितीमुळे नसतात, तर चुकीच्या लोकांना जास्त अधिकार दिल्यामुळे असतात. ज्या लोकांनी कधी तुमच्या वेदना समजून घेतल्या नाहीत, ज्यांनी तुमच्या संघर्षाची किंमत केली नाही, त्यांच्या मतावर तुमचं आयुष्य चालवण्याची गरज नाही. आजपासून एक निर्णय घ्या, ज्यांना तुमच्या आयुष्यात स्थान आहे त्यांनाच तुमच्या मनात स्थान असेल. उरलेल्या लोकांना आदर द्या, पण मनावर अधिकार देऊ नका. कारण शांत आयुष्याचं गुपित हेच आहे, स्वतःला योग्य लोकांनी वेढून घेणं. आणि विश्वास ठेवा, ज्या दिवशी तुम्ही लोकांना योग्य प्रमाणात महत्त्व द्यायला शिकाल, त्या दिवशी आयुष्यातील सत्तर टक्के समस्या आपोआप संपतील. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, आजपासून मी स्वतःला महत्त्व देणार.